भाऊबीज हा भाऊ बहिणीच्या नात्याला समर्पित एक सण आहे, जो दिवाळीच्या शेवटी साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. या दिवशी यम आणि यमीची कथा ऐकण्याची प्रथा आहे, त्यामुळे याला यमद्वितीया असेही म्हणतात. भाऊबीजेचे महत्त्व. एक. हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि बंध दृढ करतो. दोन. बहीण भावाच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. आणि तीन. या सणाला यमद्वितीया असेही म्हणतात, कारण यम आणि यमीच्या कथेनुसार हा सण सुरू झाला असे मानले जाते. पूजा आणि पारंपरिक पद्धती. एक. बहीण भावाच्या कपाळाला रोली आणि तांदळाचा टिळा लावते. दोन. आरती करून आणि दिवा लावून भाऊ बहिणी एकमेकांना ओवाळतात. तीन. काही ठिकाणी चित्रगुप्ताची पूजा देखील केली जाते. चार. बहीण भावासाठी गोड पदार्थ बनवते आणि भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. यम आणि यमीची कथा. एक. यम आणि यमी या भाऊ बहिणीच्या प्रेमाची कथा या सणाशी जोडलेली आहे. दोन. यमराजाच्या निधनानंतर यमीला खूप दुःख झाले होते आणि तिचे दुःख कमी करण्यासाठी देवाने रात्र निर्माण केली, असे मानले जाते. आणि तीन. या घटनेच्या स्मरणार्थ भाऊबीजेची प्रथा सुरू झाली, असेही सांगितले.